लक्ष केलेलं आहे. समजलं का मुलांना? हे तुम्ही तुम- तुमचा प्रत्येक वाढदिवसाचा दिवशी तुम्ही झाड लावा आणि हे फक्त झाड लावणे काम नाही आहे, याचं संगोपन पण करायचं आहे. बरोबर? सगळ्यांना समजलं का? यांचं न शिक्षक ह्यांचं क्लब बनवायचं, शाळेमध्ये क्लब बनवायचं आणि क्लब बनवून अ, ह्यांचं अ, काही नाव द्या, काही प्रॉब्लेम नाही. शिवाजी महाराज क्लब, अ, राणी लक्ष्मीबाई, जे नाव तुम्हाला पाहिजे ते द्यायचं आणि प्रत्येक शनिवारी इकडे यायचं आणि ते झाड आहे की नाही, तुम्ही आता हे ग्रुप करा, क्लब करा आणि ते ते झाड तुम्ही स- प्रत्येकाने दहा झाड लावायचं. आणि चारशे झाड आहे इथं, चाळीस लोक तरी असतील, तर दहा दहा झाड तुम्ही तिथं लावायचं आणि प्रत्येक शनिवारी ह्यांना घेऊन यायचं. पाणी आहे का, जनावर येतात का, खराब झाले का, ते न- पावसामध्ये वाकले का, हे सगळं बघायचं. समजलं का? तुम्ही जसं मोठं होणार, झाड पण मोठं होणार. तुम्ही दहा वर्षानंतर तुम्ही इकडं येऊन बघितलं तर एक पूर्ण चांगलं अं, एक जंगल झाले असतील. बरोबर? तर आम्ही मी पण आता लहानपणापासून झाडं लावतो. आता योगीजी तिथे हिमालयामध्ये झाड लावलेलं आहे, माहीत आहे, आणि त्यांना एवढा अनुभव आहे. तुमचा हे परिसर आम्ही वेगळं नाही, परिसर वेगळं नाही, आम्ही.